श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा धनत्रयोदशी. तर यावर्षी धनत्रयोदशी आलेली आहे बघा अठरा ऑक्टोबर, वार आलेला आहे शनिवार. या दिवशी आहे धनत्रयोदशी, धन्वंतरी देवाचे पूजन. जेव्हा बघा समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर पडली, त्यातून जे रत्न बाहेर पडले ते म्हणजे धन्वंतरी देव आणि त्यांचे त्यांचा वाढदिवस जन्मदिवस साजरा केला जातो. बघा वार आलेला आहे शनिवार, या दिवशी आहे धनत्रयोदशी आणि याच दिवशी धन्वंतरी देवाचे पूजन देखील असते आणि यमदीपदान देखील असते. मग आपल्याला धन्वंतरी देवाची म्हणजे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवाचे पूजन झाल्यानंतर आपल्याला हे यमदीपदान करायचे असते. बघा अगदी सायंकाळी आपण सहा साडेसहा सात पर्यंत आपण धनत्रयोदशीची पूजा करतो. म्हणजे बघा ही जी पूजा आहे ती बघा धनतेरस अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतर धनतेरस असं म्हटलं जातं आणि या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा केली जाते. तर बघा धन्वंतरी देवता म्हणजे त्यांचा म्हणजे एक प्रसार, तसेच बघा आयुर्वेदाचा अर्थ आयु म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. आणि त्यांना जे आहे तर औषधांचा विकास झाला, अनेक औषधी वनस्पती औषधी तत्व देवांना समजले. तर आता आपल्याला यमदीपदान कसे करायचे बघायचं आहे. बघा अगदी मी आपण हा दिवा कशा पद्धतीने बनवायचा हे देखील मी शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच अपलोड करल आणि यामध्ये देखील टाकल. अगदी कृती केलेली आहे पीठ मळवण्यापासून. बघा आता हा जो दिवा आहे काही भागामध्ये तेरा दिवे लावतात, पण तेरा दिवे हे वेगळं आणि यमदीपदान हे वेगळं. कारण की यमदीपदान कारण हे म्हणजे ना बघा हा जो दिवा असतो आपल्याला दक्षिणेकडे ह्या दिव्यातील जी वात असते त्या दिव्याची वात दक्षिणेकडे येईल येईल या पद्धतीने हा दिवा लावायचा असतो. तसेच एक मंत्र म्हणायचा असतो या दिवशी बघा. आणि हा दिवा इतर कोणत्याही दिवशी लावत नाहीत, धनत्रयोदशीच्या दिवशीच हा दिवा लावला जातो. कारण की ही जी दिशा आहे ती यमधर्मराज ही मृत्यूची देवता यांची दिशा आहे. कारण की इतर कोणत्याही दिवशी बघा आपण दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावत नाहीत. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यमधर्मराज ही मृत्यूची देवता, या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. आणि यामागे एक कथा देखील आहे. पण बघा आता हा जो दिवा तयार करायचा आहे शक्यतो पंती घेऊ नका. घेताना आपल्याला बघा गव्हाची कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि आपल्याला कणकेचा दिवा तयार करायचा आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे. बघा मी तुम्हाला या इथे दिवा दाखवते. मी या पद्धतीने दिवा तयार करून घेतलाय. हे दोन मुटके देखील आपल्याला तयार करायचे आहेत. हा दिवा आणि आपल्याला बघा तुमच्या घराची दक्षिण दिशा ज्या म्हणजे आता बघा प्रत्येकाच्या घराची दक्षिण दिशा आता जी येईल त्या दक्षिण दिशेला लावा. अगदी आता समजा तुम्हाला घराच्या बाहेर जर हा दिवा लावणं शक्य होत असेल तर तुम्ही घराच्या बाहेर ही जी दिव्याची वात आहे याचं तोंड दक्षिणेला येईल या पद्धतीने लावा. किंवा मग तुम्हाला बाहेर जर हा दिवा लावणं होत नसेल तर अगदी तुम्ही राहतात त्या ठिकाणी गॅलरीमध्ये जरी तुम्ही हा दिवा लावला तरी देखील चालेल. बघा असं काही नाही की घराच्या बाहेरच लावावं, गॅलरीमध्ये जरी तुम्ही दक्षिण दिशाकडे तोंड करून हा दिवा लावला तरी देखील चालेल. आता तुम्ही म्हणताल आमच्या घरातील बाहेर गेलेले व्यक्ती समजा सहा साडेसहा पर्यंत येत नाहीत, मग अशा वेळेस काय करावा? समजा दिवा तर आता आपण लावतो पण कधी हवेमुळे तो विझतो, तर अजिबात घाबरायचं कारण नाही बघा. मग समजा तुमच्या घरातील व्यक्ती जर काही बाहेरून यायचे राहिले असतील, दिवा विझला असेल, तो परत प्रज्वलित करा, दिव्याला हळदी कुंकू लावायला सांगा त्यांना देखील. आणि मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो मंत्र म्हणायला सांगा आणि दर्शन घ्यायचे आहे बघा. असं आपल्याला या पू दिव्याची पूजा करायची आहे. यमदीपदान म्हणतात ह्याला. तसेच बघा आता मासिक पाळीची अडचण असेल, तुम्ही हा दिवा नाहीत लावू शकत, पण तुमच्या घरातील जर बाकीचे व्यक्ती ऐकण्यासारखे असतील तर तुम्ही नक्कीच त्यांना हा दिवा लावायला सांगू शकतात, काही हरकत नाही. त्यांनी लावला तरी देखील चालेल. पण हा जो दिवा आहे हे दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे बघा, कारण की यामागील कथा तुम्ही जेव्हा ऐकताल ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल बघा. आता आपण ना हा दिवा प्रज्वलित करून घेऊयात. हे बघा आता आपल्याला दिवा ठेवताना अगोदर या पद्धतीने बघा मी डिश घेतली. दिवा कधीही डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही, अगोदर अक्षदा ठेवून घेतल्यात आणि अक्षदांवरती देखील बघा आपण हळद कुंकू वाहून घेऊयात. त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो मांडायचा आहे. इथे बघा दिवा मांडून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे जे मुटके केले आहेत दोन, ते देखील ठेवून घेऊयात. आता आपण दिव्याला देखील मुटक्यांना देखील हळदी कुंकू लावून घेऊयात आणि आपण दिवा लावून घेऊयात आता बघा. आणि तुम्हाला मी जो मंत्र आहे तो देखील सांगते आपल्याला कशा पद्धतीने हे करायचं आहे. तर हा बघा इथं आपण दिवा लावून घेतलेला आहे. दक्षिण दिशेला याची वात येईल या पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे बघा. आणि ह्या जे आहेत ना दिव्यामध्ये वात घेताना दोन वातींची एक वाती होईल अशी वात आपल्याला करायची आहे बघा. फूल असतील तर फूल देखील वाहून घ्या, तुमच्याकडे एक तरी फूल आपल्याला वाहून घ्यायचं आहे बघा.
आणि आता बघा, आपण हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घेतलेला आहे. तुम्हाला मी मंत्र सांगित आहे. मृत्यूंना दंड पाशांभा कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यज प्रियता मम. या मंत्राचे अगदी कुटुंबातील प्रत्येक सदस्यानं पठण करायचं आहे. मग आता यामागील काय कथा आहे ती बघूयात. एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राणहरण केले आहेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाचे मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढं दुःख होण्याचं कारण महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपण्याच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा साज शृंगार उतरवायच्या आतच त्याचे प्राणहरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राणहरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले, त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये असे काहीतरी करा. तेव्हा यमराज म्हणाले, ठीक आहे, त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडलेली आहे. तर बघा, आपल्याला हे यमदीपदान फक्त धनत्रयोदशीच्या दिवशी करायचे आहे. आता तुम्ही म्हणताल हा दिवा आम्ही रात्री दहा वाजता उशिरा आमच्या घरातील माणसं, समजा आपले पती बाहेर असतील कामानिमित्त, ते घरी आल्यानंतर लावला तर चालेल का? नाही. आपण धनत्रयोदशीची पूजा मांडणी झाली आपली सायंकाळी सहा सात वाजेपर्यंत, त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो लावून घ्यायचा आहे. अगदी बघा, मंत्र म्हणा आणि त्यानंतर हात जोडून आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला हा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तेल बघा, तुम्हाला जर आवश्यक म्हणजे उपलब्ध झालं तर नक्कीच तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा. नसेल तर जे तुम्ही आपलं समजा आपण स्वयंपाकासाठी तेल वापरतो ते देखील या दिव्यामध्ये तेल घेतलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण यमदीपदान याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तसेच तेरा दिवे कशा प्रकारे लावतात, कशासाठी लावतात हा देखील व्हिडिओ लवकरच चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सगळ्यात महत्त्वाचं बघा, हा जो दिवा आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईला खाऊ घालायचा नाही, अगदी उचलायचा आणि कचऱ्यात टाकून द्यायचा आहे. आपल्याला हा दिवा चुकूनही गाईला खाऊ घालायचा नाही. बाकी आपण कोणतेही दिवे असू द्या, पूजेचं समजा नैवेद्य ते आपण गाईला खाऊ घालतो, पण हे यमदीपदान असतं. हा दिवा आपल्याला गाईला खाऊ घालायला चालत नाही. चला मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.